नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत. हैदराबाद येथील कोंडापूर येथील एका अपार्टमेंटमध्ये संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळून आला. पोलिसांचा तपास झाला आणि हा मृतदेह कन्नड चित्रपट आणि टीव्ही जगतातील प्रसिद्ध अभिनेत्री शोभिता शिवन्ना हिचा असल्याचं समोर आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शोभिता शिवन्नाने आत्महत्या केल्याची माहिती समोर येत आहे. तिच्या निधनाची बातमी कळताच संपूर्ण कन्नड चित्रपटसृष्टीत आणि तिच्या चाहत्यांमध्ये शोककळा पसरली. पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं की शोभिता शिवन्ना ही हैदराबादच्या गचिबोवली भागातील कोंडापूर येथील तिच्या अपार्टमेंटमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आढळून आली. तिचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी गांधी रुग्णालयात पाठविण्यात आला होता. मात्र तिने आत्महत्या का केली याचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाही. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केल्यावर तिने आत्महत्या केल्याची पडताळणी केली गेली. दरम्यान या तपासात तिच्या गळ्याभोवती फास दिसून आला. तिने आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. मात्र ठोस पुरावे याबाबत अजूनही समोर आलेले नाही. शोभिताचा जन्म 23 सप्टेंबर 1992 रोजी झालेला. ती 30 वर्षाची होती. बंगळुरूमध्ये तिचा जन्म झाला. ती कन्नड चित्रपट आणि तेलुगू टीव्ही जगतातील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून नावरूपास आली होती. शोभिताचे शालेय शिक्षण बाल्डविन गर्ल्स हायस्कूलमध्ये झालं. National Institute of Fashion Technology Bengaluru येथून तिने फॅशन डिझाईनमध्ये पदवी मिळवली. तिने अभिनय क्षेत्रात प्रवेश केला. त्यानंतर 2015 मध्ये रंगीतरंगा या कन्नड चित्रपटाद्वारे तिने पदार्पण केलं, जो तिच्या करिअरमधला आणि आयुष्यातला एक मोठा टप्पा ठरला. एरांडोंडाला मुरू, ATM हत्येचा प्रयत्न, ओंद काठे हेला, जॅकपॉट आणि वंदना हे तिचे चित्रपट लोकप्रिय ठरले. गालीपता, मंगला गौरी, ब्रह्मगंटू आणि कृष्णा रुक्मिणी यांसारख्या टीव्ही मालिकांमधून तिने आपला ठसा उमटवला. सोशल मीडिया आणि चाहत्यांशी असलेलं कनेक्शन. शोभिता सोशल मीडियावरही खूप सक्रिय होती, जिथे ती तिच्या आयुष्यातील गोष्टी शेअर करत असे. तिच्या निधनामुळे तिचे चाहते अत्यंत भावूक झाले आहेत. 2 वर्षापूर्वी शोभितानं लग्न केलं होतं आणि ती हैदराबादमध्ये स्थायिक झाली होती. हैदराबादमध्ये आल्यानंतर ती पुन्हा तेलुगू सिनेमांमध्ये कामाची शोधाशोध करत असल्याची माहिती समोर येत आहे. इंतहा हो गई इंतजार की हे गाणं ऐकतानाची शोभिता शिवन्ना यांची शेवटची पोस्ट आहे. ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली असून त्याचा आत्महत्येशी संबंध असू शकतो का असा अंदाज आता चाहते व्यक्त करत आहेत. शोभिताची आत्महत्या आहे की हत्या आहे याबाबत अनेक अपडेट्स आता समोर येत राहील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.